ॲक्च्युली सोपं आणि कठीण दोन्ही एकत्र असतं ते. म्हणजे सोपं असं असतं की लोक तुम्हाला ओळखतात आधीपासून, त्यामुळे बऱ्याच गोष्टी अशा तुमच्याकडनं तुम्हाला नाही फेस करायला लागत एखाद वेळेला, जे न्यू कमर्सना फेस करायला लागतं. पण होतं काय, कारण तुम्ही इंडस्ट्रीमधनं आहात, तुमच्याकडनं अपेक्षा फार वेगळ्या असतात की अरे अमुक अमुकचा मुलगा आहे, याला तर ऍक्टिंग आलंच पाहिजे, किंवा अमुक अमुकची मुलगी आहे तर हिला तर DNA मध्ये असं नसतं, असं नसतं. नाहीतर मग सगळ्यांचीच मुलं तितकी मोठी झाली असती, तर तसं नसतं. सो I think ते दोन्ही काही त्याचे प्रोज पण आहेत, काही त्याचे कॉन्स पण आहेत, काही चांगल्या गोष्टी आहेत, काही वाईट गोष्टी आहेत. शेवटी ती तुमची जर्नी आहे. एका पॉईंट नंतर तुम्ही कसे जाताय, तुमचा कसा वाटचाल तुमची चालली आहे आणि तुम्ही स्वतःची इमेज किंवा तुम्ही किती खऱ्या अर्थाने स्वतः लोकांपर्यंत पोचताय, हे मग ती जर्नी आहे. सो I think सुरुवातीतला एक मे बी थोडा पुश मिळतो आणि का नाही मिळावा, कारण आज जर एक बँकर आहे, त्याच्या घरी जर बँकिंगबद्दल नॉलेज त्याच्या मुलाला आहे, तो एक बेसिक नॉलेज घेऊन तो मूल बाहेर येतच. So I don't really believe in that की that is a very big, that is your, त्याच्यामुळेच तुम्ही आता सक्सेसफुल होणार आहात, नाही तर खरंच सगळेच झाले असते सक्सेसफुल. तसं नाही आहे.